श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज चतुर्थी आहे आणि आजच्या चतुर्थीला आज आपण वैकुंठ चतुर्दशी असं म्हटलं जातं. आणि आज आजचा जो दिवस आहे तर आजचा दिवस आहे हरिहर भेट, म्हणजे आज शिवशंकर आणि श्री हरी विष्णू दोघांचीही भेट होते. आणि या भेटीचा दिवस जो आहे तर हा आजच्या दिवसाला आपण वैकुंठ चतुर्दशी असं म्हणून ओळखल्या जातं. कारण आजच्या दिवशी जे आहे तर आज महादेवाला असा हा एकमेव दिवस आहे की आज महादेवाला तुळशी आपण अर्पण करू शकतो आणि श्री हरी विष्णूला आपण बेल अर्पण करू शकतो. असा हा दिवस आहे, याला वैकुंठ चतुर्दशी म्हणतात. आपल्याला वैकुंठ प्राप्त होण्यासाठी आजची जी पूजा आहे तर ही आज पूजा रात्री 12 वाजता करायची असते. इथं माझी सकाळची पूजा झालेली आहे आणि म्हणजे सायंकाळची जी पूजा असते का प्रदोष काळामध्ये ती सुद्धा केलेली आहे. तर इथं पूजा मांडणी मी तुम्हाला दाखवते. आजचा हा जो दिवस आहे तर असं पौराणिक कथानुसार असं सांगितलं जातं की श्री हरी विष्णू जे आहेत तर ते आषाढी एकादशीपासून तर कार्तिकी एकादशीपर्यंत हे 4 महिने शेषनागावर म्हणजे झोपलेले असतात, 4 महिन्यासाठी निद्रेमध्ये असतात. आणि आजचा जो दिवस आहे तर कार्तिकी एकादशीला म्हणजे देवउठणी एकादशी म्हणतो, या एकादशीला श्री हरी विष्णू झोपेतून उठतात. तर तोपर्यंत या पृथ्वीचा सर्व जो कारभार आहे तर शिवशंकराच्या हातामध्ये असतो. तोपर्यंत हे शिवशंकर सर्व कारभार सांभाळतात. आणि आजचा जो दिवस आहे तर आजच्या दिवशी शिवशंकर आणि श्री हरी विष्णू या दोघांची हरिहर भेट ही आहे. तर हा चतुर्दशी म्हणजे हा वैकुंठ चतुर्दशी दिवस म्हणून ओळखला जातो. तर आजचा जो दिवस आहे तर या दोघांची भेट होऊन हे दोघं जण एकत्र भेटून भोलेनाथ श्री हरी विष्णूच्या हातात जे त्यांचं काम आहे ते सोपवतात आणि दोघांची भेट होते. तर या दिवशी महादेवाला बघा मी काय केलेलं आहे, इथं पूजा मांडणी ही सायंकाळची प्रदोष पूजा आहे. तर महादेवाला आणि श्री हरी विष्णूला आज वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आज पंचामृताने दोघांना पण स्नान घालायचं असतं. 1008 श्री शंकराचे नाव म्हणजे नामस्मरण करायचं असतं आणि श्री विष्णू सहस्त्रनामाचं पठण आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप करायचा असतो. तर अभिषेक झालेला आहे माझा, इथं पूजा मांडणी केलेली आहे. दोघांची सोबत पूजा केल्याने वैकुंठ प्राप्त होतो आणि आपल्या जीवनातले जे काही समस्या असतील, आपल्याच्याने काही जे काही चुका झालेल्या असतील तर त्या माफ होतात आणि वैकुंठ प्राप्त होतो. तर आज मोर म्हणजे मोराच्या पिसाची पूजा करावी लागती. एका साईडला मोरपीस ठेवलेले आहे आणि श्री हरी विष्णूच्या बाजूला गाय खूप प्रिय आहे म्हणून गाय ठेवलेली आहे. तर अभिषेक झालेला आहे. आज मधाने अभिषेक केलेला चांगला असतो, पंचामृताने अभिषेक केलेला चांगला असतो. आणि महादेवाच्या सेवा जर म्हटलं तर 1008 नाम जो महादेवाचे नामस्मरण म्हणजे एका ठिकाणी पठण करतो त्याला कोणत्याही प्रकारच्या म्हणजे आरोग्याच्या समस्या असतील किंवा मग काही घरामध्ये किंवा आपल्या कामामध्ये काही अडचणी असतील तर त्या सर्व समस्या दूर होतात. तर इथं अभिषेक झालेला आहे. तर इथं मी काय केलेलं आहे, श्रीहरी विष्णूचा फेटा आहे तर इथं शंकराला घातलेला आहे, अभिषेक केलेला आहे, गोकर्णाचं फूल आणि तुळशी अर्पण केलेले आहे, बघू शकता. आणि पांढरे फूल, परत झेंडूचे फूल, गोकर्णाचे फूल, साईडला बेल. आता पावसामुळे थोडं बेल म्हणजे असा थोडासा ओला झालेला आहे. आणि बाजूलाच मी काय केलेलं आहे, श्रीहरी विष्णूचा पण अभिषेक करून, मी अभिषेक नाही दाखवला, तर इथं श्रीहरी विष्णूचं जे प्रिय, विष्णूला पिवळा रंग म्हणजे खूप प्रिय असल्यामुळे पिवळ्या रंगाचं वस्त्र श्रीहरी विष्णूला घातलेलं आहे, फेटा ऑरेंज कलरचा घातलेला आहे आणि विष्णूचा जे प्रिय रंग आहे ते भोलेनाथाला मी आज घातलेला आहे आणि तुळशी अर्पण केलेली आहे. आणि श्रीहरी विष्णूला ऑरेंज कलरचा म्हणजे केसरी रंगाचा भगवा मी फेटा घातलेला आहे, झेंडूची फुलं. आणि श्रीहरी विष्णूला मी काय केलेलं आहे बघा, इथं बघू शकता, बेलाचं पान आणि पांढरं फूल मी अर्पण केलेलं आहे. गोकर्णाचे फूल पण श्रीहरी विष्णूला मी अर्पण केलेले आहेत आणि महादेवाला सुद्धा तुळशी अर्पण केलेली आहे. त्याच्यानंतर मी ड्रायफ्रूट थोडं ठेवलेलं आहे नैवेद्य म्हणून, साखर ठेवलेली आहे, पाण्याचा लोटा थोडा ठेवलेला आहे बाजूला आणि अशा प्रकारे मोरपीस ठेवलेला आहे, बाजूला गाई ठेवलेली आहे आणि ही देवघरामध्येच पूजा मी मांडलेली आहे. आणि त्याच्यानंतर या दोघांच्या पण समोर लक्ष्मी मातेचे पावलं म्हणजे चरण काढलेलं आहे, ओम काढलेला आहे, स्वास्तिक काढलेले आहे आणि इथं गाईचे चरण काढलेले आहेत आणि इथं मी स्वास्तिक काढून अशी छान अशी सुंदर यांची पण पूजा केलेली आहे. तर ही श्री हरी म्हणजे हरिहर भेटचा अर्थ काय आहे, हरी म्हणजे श्री हरी विष्णू आणि हर म्हणजे महादेव, या दोघांची म्हणजे हरिहर भेट आणि वैकुंठ चतुर्दशीचा हा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी श्री हरी विष्णू आणि महादेव एकत्र येऊन हे गळा भेट करतात आणि गळा भेट करून श्री हरी विष्णूची जे प्रिय तुळस आहे तर ती शंकराला अर्पण केली जाते आणि शंकराला जे प्रिय बेलपात्र आहे म्हणजे बेलाचं पान ते श्री हरी विष्णूला आपण अर्पण करायचं असतं. तर आज रात्री वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री बरोबर 12 वाजता श्री हरी विष्णूला आपल्याला बेलाचे पान 108 बेल अर्पण करायचा असतो. कोणत्याही प्रकारचे म्हणजे काही उपाय तुम्हाला करायचा असेल, जीवनामध्ये काही समस्यापासून सुटका करायची असेल, कोणत्याही प्रकारची समस्या, दुःख, संकट, आजार, घरामध्ये सुखशांती नसेल, जी काही आपली इच्छा असेल मनातल्या आजचा, कारण आजचा जो दिवस आहे तर हा वर्षातून एकदाच येत असतो. तर आजच्या दिवशी जो कोणी मनोभावे श्रद्धाने पूजा करतो आणि 108 रात्री श्रीहरी विष्णूला बेल अर्पण करतो, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्रीकृष्ण अर्पण असं म्हणून श्रीकृष्णाला आपल्याला ठीक 12 वाजता आपल्याला बेल अर्पण करायचा आहे आणि मनातली इच्छा जी आहे ती बोलायची आहे.
तसंच आपल्याला 108 तुळशीचे पानं आहेत, तर म्हणजे तुळशी श्री म्हणजे भोलेनाथाला 108 तुळशी किंवा 1008 तुळशी भोलेनाथाला अर्पण करायची आहे. नमः शिवाय नमः शिवाय म्हणून, किंवा मग तुम्ही ओम त्र्यंबकम यजामहे म्हणू शकता किंवा फक्त प्रार्थना सुद्धा करू शकता. तर 108 तुळशी आपल्याला भोलेनाथाला अर्पण करायची असते. ठीक 12 वाजता आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून, तुळशी मातेपाशी दिवा प्रज्वलित करून अशी पूजा मांडणी, साधी सिंपल सोपी पूजा मांडणी केलेली आहे मी. तर चतुर्दशीच्या दिवशी अशी पूजा मांडून रात्री ठीक 12 वाजता जो कोणी हा उपाय करेल त्याला कोणत्याही प्रकारच्या म्हणजे आपल्या मुलांच्या बाबतीतल्या, नोकरीच्या, शिक्षणाच्या बाबतीतल्या, घरामध्ये आपल्या पतीच्या कामामध्ये काही अडचणी येत असतील किंवा मग व्यवसायामध्ये म्हणजे बरकत नसेल, तुमचा आलेला पैसा टिकत नसेल, तर हा उपाय ठीक 12 वाजता जो कोणी करतो त्याच्या कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील तर त्या दूर होतात आणि आलेला पैसा टिकून राहतो, घरामध्ये सुखशांती राहते. मनापासून श्रद्धेनं ही पूजा करायची असते. तर हरिहर भेट ही करायची असते. आणि या दिवशी दोघांची जे प्रिय सेवा आहे श्रीहरी विष्णूची आणि महादेवाची, तर ती प्रिय सेवा एकमेकाच्या नावाने आपल्याला करायची असते. दोघांची गळाभेट आपल्याला रात्री 12च्या दरम्यान करायची असते. श्रीहरी विष्णूची आणि भोलेनाथाची आता इथं पूजा मांडणी मी करून दाखवलेली आहे. तर ही पूजा माझी सायंकाळची झालेली आहे. तर भोलेनाथाची आणि श्रीकृष्णाची रात्री ठीक 12 वाजता आपल्याला गळाभेट करायची आहे. 12च्या आसपास तुम्ही करू शकता, पहिले नाही करायची आहे. आणि श्रीहरी विष्णूला आणि भोलेनाथाला तुळशी आणि विष्णूला बेल आपल्याला वाहून आपली इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे मी आज जो वैकुंठ चतुर्दशीचा दिवस रात्री 12 वाजता कसा साजरा करावा तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव, ओम नमो नारायणा.